मतदानाची टक्केवारी वाढली याचा भाजपला फायदा होईल - Davendra Fadnavis. महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी वाढली आहे. मतदानाची टक्केवारी वाढली याचा भाजपला फायदा होईल. अनेक ठिकाणी फोन करून माहिती घेतली असता पंचवीस ते तीस बुथवर मतदारसंघात महिलांची टक्केवारी वाढली आहे. अद्याप कोणत्याही अपक्षासोबत संपर्क साधलेला नाही. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असा अंदाज आहे. निकालानंतर तिन्ही पक्ष बसू आणि चांगला निर्णय घेऊ. पदाधिकारी यांच्या भावना असल्या तरी त्यावर कितीदा बोलणार. साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढली आहे त्यावरून सरकारबद्दल आपुलकी दिसून येत आहे असं दिसतं. Rahul Gandhi रोजच बोलत असतात, त्यावर काय बोलायचं, असे माध्यमांशी बोलताना Davendra Fadnavis म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
अपक्षांशी संपर्क
सर, अजून अजून अजून
Rahul Gandhi ने आरोप किया है,
अपक्षांशी संपर्क
आकडे अजून आकडे
अदानी
साधला जात आहे.
अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
के ऊपर Rahul Gandhi ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
अपक्षांशी संपर्क अप अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं कळतंय.
Rahul Gandhi ने आरोप किया,
भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही आहे.
भाऊ, Rahul गांधी ने आरोप किया है कि मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे Rahul Gandhi ने आरोप किया है.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर
Rahul Gandhi रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है.
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया है।
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
अदानींवर अमेरिकेत गुन्हा
भाऊ भाऊ अ, ज्या पद्धतीनं
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून?
दाखल झालेला आहे.
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत.
मुख्यमंत्री पदावर पण चर्चा सुरू झाल्या.
भाजपचे व्हावा, भाजपचा
आपण.
कुठली चर्चा नाही.
व्हावा.
आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भाव पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
भाऊ, हे जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे,
झालं ते किती वेळा तेच ते विचाराल, काय अजून आहे?
भाऊ, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, याला तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत असायला पाहिजे?
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो. चला, धन्यवाद.
Thank you.